आज, हं, मैं जेवण कर्या, तुम्ही जेवण कर्या. हं, आता मैं चालले आहे वापस गबाळाकडं. आपलं जो पसारा रहता है ना, वो गबाळ गबाळ हं, तिकडे जा रहा है. तो गाईज, तुम्ही पण येवा हं, ज्वारी काढणे को हं, आणि जेवण फिवण कर्या क्या कर्याच हो गया. जेवण पाणी पोटा पाणी को कर्याच हो गया. तो गाईज, आम्ही एवढं ज्वारी उपट्या, एवढं ज्वारी उपट्या आणि एवढं काप्या, पण हात जरा जरा बोट कापते आहे, मधनं रक्त ग निघते आहे. ते बाई किधर से जा रही है? उधर से रस्ता. लय त्रास होत आहे जीवा को ज्वारी काढणे का. लय म्हणजे लय. असं माग माग सगळी सेना चलतीये, एक दोन सेना पुढं पण चलतीये. हं? त्याला काय असत आहे, कोण माग पुढं होत आहे. हं? आणि इकडं ढाळा भुंजा था, भाज्या था ढाळा इधर ओ येळून येचून येचून खारा आहे. हं? आता तुम्ही काय करा दोस्तांनो, गाईज, मित्रांनो, ऑल गाईज, वो हं, हमारे चॅनल को तेवढं सबस्क्राईब कर लो. सबस्क्राईब केलंच असणार तुम्ही, हं? केलं नसणार तरी पण करणारच हं? वाटत आहे माझ्या जीवाला हं? करणार म्हणून हं? आणि अं, दोस्तांनो, मित्रांनो, हं? जेवण कर्या. हं? एवढं मी किती वेळेस विचारा, जेवण करा, तीन वेळेस करा विचारा हं? अजून लईदा विचारणार मी हं? कारण लई मित्र आहे ना हं? कोण मित्र कुठं बघ्या, कोण कुठं मित्र कुठं बघ्या हं? तर मला तर क- कसं कळणार की कोणी बघ्या नाही बघ्या हं? तर सगळ्यांनी असं कमेंट करा एखाद्या वेळेस हं? की किती वेळेस विचारताय जेवण करा क्या, जेवण करा क्या हं? तर मी ओळखणार हं? की उसने माझा पूर्ण व्हिडिओ बघ्या. <laughs> आहे का नाही मला डोकं? हं? त्यामुळं मी असं विचारा. हं? आता तुम्ही म्हणत्या ये इसको क्या होया. हं? मला काय माहीत कोणसा आजार लाग्या. हं? असं काय को माझं तोंड नाक होर आहे, तेवढं मलाच नाही कळ आहे. हं? असं कोणत्या आजाराचं पड्या मी बिमार पड्या हं? तेच मला नाही कळ आहे. हं? आता रस्ता चुक्या, काटाडे भाटाडे मधनं चलना पडत आहे. हं? इकडं तिकडं बक्के चलना पडत आहे. हं? सगळे लोक माझ्या मागं मागं चलत आहे, हं? मी पुढं पुढं चलत आहे. हं? असंच दोस्तांनो तुमचा सपोर्ट रहने दो मेरे को. हं? आता मैं जा रहा है हं? टोळीवर. हं? टोळी म्हणजे गबा रख्या उधर. हं? आता मैं जात आहे. हं? पोचने के बाद तुम्हाला तितर का दाखवता है. हं? आता मैं व्हिडिओ स्टॉप करता है. हं? तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. हं?